शेतकरी मित्रांनो, हे भूतनार मामाने दुसरा पण बेड उभा केला. तर या दुसऱ्या पण बेडमध्ये आता आपण हे अशा प्रकारे हे गांडूळ आणलेले आहेत. तर हे गांडूळ आता या बेडमध्ये सोडण्यात येणार आहे. सोडा. तर बघू शकता, या अशा प्रकारे गांडूळ <clears throat> बीज या बेडवर टाकल्यानंतर गांडूळ आपलं आपलं काम करण्यास सुरुवात करतात आणि या शेणखताचं आपण पुन्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. तर असं एकदम भुसभुशीत गांडूळ खत तयार होईल आणि त्याचा शेतीसाठी उपयोग जर केला तर त्याचं महत्त्व तुम्हाला सांगण्याची तर काही आवश्यकता नाही. <clears throat> तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी असं छोटेखानी गांडूळ खत, गांडूळ बीज करून नक्कीच या गोष्टीकडे वळावं. आणि यांनी या बेडमधून दुसरा एक फायदा आपल्याला मिळतो, तो म्हणजे वर्मीवाशचा. आणि वर्मीवाशच्या फायद्यामुळं नक्कीच आपला पिकावरील फवारणीचा खर्च आणि किंवा ड्रीपद्वारे देण्याचा खर्च कमी होऊ शकतो. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळण्याचा प्रयत्न करावा. जय जवान, जय किसान.